जास्त उत्पादन देणाऱ्या आडसाली उसाचं क्षेत्र सहा हजार हेक्टरनं घटलं आहे. कमी उत्पादन देणाऱ्या उसाचं क्षेत्र गतवर्षीपेक्षा तेरा हजार हेक्टरनं वाढलंय. पूर्व हंगामी उसाच्या क्षेत्रात दोन हजार हेक्टरची घट झाली आहे. एकूण ऊस लागवडीमध्ये वाढ झाली असली तरी येणाऱ्या गळीत हंगामात साखर उत्पादनात मात्र घट होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात ऊसाचं सर्वसाधारण क्षेत्र एक लाख शहाऐंशी हजार दोनशे पंधरा हेक्टर आहे. त्यामध्ये जून आणि जुलैमध्ये होणाऱ्या आडसाली लावणीचं क्षेत्र गतवर्षीपेक्षा सहा हजार हेक्टरनं घटलंय. आडसाली ऊसाचा उतारा गुंठ्याला दीड ते दोन टनापर्यंत पडतो. पंधरा ते सोळा महिन्यांनी या ऊसाची तोड होते. ऊसाला फुटवा चांगला येतो. ऊस पक्वतेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळं उतारा चांगला मिळतो. दोन पाऊस या ऊसाला मिळतात. मात्र गतवर्षी जून आणि जुलैमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळं ऐन लावणीवेळी अडथळा निर्माण झाला. ऊसांच्या रोपांची लागण पण कमी झाली. आडसाली लागवडीच्या ऊसाची वाढ झाल्यामुळं पाऊस आणि वाऱ्यामुळं ऊस शेतात पडतो. त्यामुळं तोडणीवेळी ऊसतोड मजूर कचरतात. ऊस तोडणी यंत्र पडलेला ऊस तोडण्यास शक्यतो नकार देतात. या दोन्ही कारणांमुळं आडसाली ऊसाच्या क्षेत्रात घट झाली आहे. आडसाली लागवडीचं क्षेत्र गतवर्षी सव्वीस हजार एकशे सदुसष्ट हेक्टर होतं. सध्या ते वीस हजार दोनशे तेवीस हेक्टरपर्यंत खाली आलंय. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पूर्व हंगामी ऊसाची लावण केली जाते. गतवर्षी एक्केचाळीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्र होतं. सध्या ते एकोणचाळीस हजार सातशे चौतीस हेक्टर झालंय. डिसेंबर जानेवारीमध्ये सुरूच्या लागणी नोंद एकोणपन्नास हजार एकशे पासष्ट हेक्टर झाली आहे. गतवर्षीपेक्षा तेरा हजार हेक्टरनं क्षेत्र वाढलंय. या दोन्ही ऊसाचा उतारा अनुक्रमे टन ते सव्वा पडतो असं गृहीत धरलं जातं. बारा ते तेरा महिन्यात ऊसतोड मिळते. खोडवा क्षेत्र सुद्धा गतवर्षीपेक्षा दीड हजार हेक्टरनं घटलंय.
त्यामध्ये आडसाली ऊस क्षेत्रामध्ये प्रचंड प्रमाणात घट झालेली आहे. सुरूची जी ऊस क्षेत्राची लागण पद्धत झालेली आहे ती तीही चांगल्या पद्धतीने झालेली असल्याची माहिती कृषी विभागाकडे नोंद झालेली आहे. एकूण ऊस क्षेत्रामध्ये म्हणावा तेवढा फरक जरी नसला तरी ऊस उत्पादन घटीचा फटका मात्र बसत आहे. त्याचबरोबर हंगामामध्ये लवकरच ऊस चांगल्या पद्धतीनं चांगला यावा, चांगला ऊसतोड व्हावी या उद्देशानं शेतकऱ्यांनी आडसाल लागण्यापेक्षा सुरू लागणला चांगलं म्हणावं तितकं महत्त्व दिलेलं आहे. ज्यावेळेला आडसाल लागण होते त्यावेळी ऊस प्रचंड प्रमाणात मोठा येतो. ऊस मोठा आल्यानंतर तो ऊस पडतो पावसामध्ये, वाऱ्यामध्ये. त्याच्यानंतर ऊस पडल्यानंतर तो ऊस तोडण्यासाठी कर्मचारी जे वर्ग आहे तो ऊस तोडण्यासाठी त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक म मशिनरीच्या माध्यमातून ऊस तोडणी केली जात नाही. यासाठी शेतकऱ्यांनी आडसाल लागण बाजूला ठेवून सुरू लागण मोठ्या प्रमाणात केलेली आहे. B News साठी panhala हून किरण मस्कर.
संपूर्ण जिल्ह्यात आडसाल लागणीचं प्रमाण कमी झालं असलं तरी सुरू लागण क्षेत्र वाढलंय. एकूण क्षेत्रात म्हणावा तेवढा फरक नसला तरी उत्पादन घटीचा फटका येणाऱ्या हंगामात बसणार आहे. ऊस लवकर जावा तोही विना कटकटीचा या हेतूनं सुरू लागण्याचं क्षेत्र शेतकऱ्यांनी वाढवल्याचं दिसून येतंय. B News साठी panhala हून किरण मस्कर.